नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया veg fried rice. मी जे तांदूळ घेतले ते 1 तास भिजू घातले, कारण भात एकदम मोकळा सुटसुटीत होण्यासाठी. एक वाटी कोबी घेतलाय, शिमला मिरची घेतल्या, कोथिंबीर घेतल्या, कांद्याची पात घेतले, गाजर घेतले, वला कांदा आणि शेजवान मसाला आणि मीठ. आपण आता 90% भात शिजवून घेऊया.
आता मी 2 चमची तेल टाकणार नाही. तर थोडं जिऱ्याची फोडणी देणार नाही. तर आता ही जरा व्हायचं जिरं हलवून घेणार नाही इकडं तिकडं. तर मी आता इथे कोबी टाकणार नाही. तर कोबी जरा व्हायचा थोडासा भाजल्यानंतर तर मी आता गाजर टाकणार नाही. आता ही भाजा लागले चांगले, याला व्हायचं भाजू देणार नाही. आता मी कांद्याची पात टाकते ह्यात. आता थोडा कांदा पण आहे यात, थोडा कांदा पण टाकणार नाही. आता शिमला मिरची पण थोडी आहे, ती बी टाकून घेणार नाही. आता या सगळ्या भाज्या मी चांगल्या भाजून घेणार नाही. आता या भाज्या सगळ्या भाजून तयार झालेल्या आहेत त्या. आता मी हे भाज्या बाजूला सारणार आहे आणि जरा तेल टाकून शेजवानी मसाला टाकून घेणार आहे नाही.
तर आता मी ही शेजवानी मसाला टाकून घेते. 2 चमची मसाला आहे, आता ही टाकून घेते. आता ही सगळं मिक्स करून घेते एक जागी. आता भाजून घेते सगळं, ही मिक्स करून सगळं भाजून घेते. तर आता मी शिजवून घेतलेला हे तांदूळ आहे ना, ते आता यात मी टाकून घेते. आता ही सगळं एक जीव करून घेते याचा. आता माझा शेजवानी भात सगळा भाजून झालेला आहे. मी आता चवीपुरतं मीठ टाकणार आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानं कमी जास्त तुम्ही करू शकता. थोडी कोथिंबीर पण टाकणार आहे. आता माझा शेजवानी भात सगळा एकदम तयार झालेला आहे खाण्यासाठी.